केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस. आता थोडंफार होऊन जाते. मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा कापसाला सोयाबीन बद्दल विषय आला होता, तेव्हा आम्ही आचारसंहिता होती, काही करू शकत नव्हतो. परंतु तेव्हा मी बोललो होतो की लगेच तुम्ही आचारसंहिता संपल्याबरोबर आम्ही तुम्हाला बोनस देऊ. 5-5 हजार शेतकऱ्याच्या खात्यात आले की नाही सांगा. आज सुद्धा सोयाबीनचे भाव थोडेसे डाऊन आहे, परंतु आज सुद्धा मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे उभं राहणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकरी बांधवांनी सुद्धा खऱ्या अर्थाने ही भूमिका समजून घेतली आणि म्हणून हो, आणि वेगवेगळ्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही वाचा, कर्जमुक्ती आम्ही देण्याचं ठरवलेलं आहे. वेगवेगळे म्हणजे समाजातल्या सर्व घटकासाठी, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बेरोजगार असेल, वयोवृद्ध लोक असेल, माता भगिनी असेल, विद्यार्थी असेल, व्यापारी असेल, या सर्व स्तराच्या समाजातल्या घटकासाठी या ठिकाणी चांगलं काम सरकारी करणार आहे आणि हा तुमचा संजय राठोड सुद्धा करणार आहे. आणि म्हणून कोणत्याही भूलथापाला, अपप्रचाराला बळी पडू नका. येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाण लक्षात ठेवा, कोणतीही नाराजगी ठेवू नका. गावागावात मी चाललो, बरेच जण म्हणतात भाऊ तुम्ही तर चांगले आहे, म्हणते तुमचे कार्यकर्ते त्याच्या थोडेसे आता मी तर चांगला हो ना. एका गावात गेलो होतो मी, लोक म्हणे भाऊ तुम्ही चांगले आहे, तुमचे कार्यकर्ते खूप अंगात आणतात म्हणे. अरे मी म्हणलं मी तर नाही अंगात आणत, पण कार्यकर्त्याची उतराची सोडून नाही उतरून टाकली तर मी घरी चालला जाईल ना. म्हणून आपल्या सर्वांना माझं या ठिकाणी एवढी विनंती आहे की तुम्हाला मी कधी असं म्हणलं नाही एकाही माणसाला आतापर्यंत की आमच्याला घेऊन ये मग तुझं काम करतो, किंवा तुम्ही आल्यानंतर त्याला विचारतो मग तुझं काम करतो. माझ्यासाठी तुमचे दरवाजे खुले आहे. संजय राठोड तुमच्या प्रत्येकाचा सेवक आहे, संजय राठोडवर तुमच्या प्रत्येकाचा अधिकार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याची आवश्यकता नाही. तुमच्या माझं नातं घरातलं आहे. मी पहिलेच बोललो की मी तुम्हाला परिवारातलं समजतो आणि म्हणून परिवारातला मी एक तुमचा कुठेतरी मेंबर आहे असं समजून हक्कानं संजय राठोडकडे तुम्ही येत चला. नक्कीच तुमच्या सर्वांची सेवा करून तुमची शाबासकी घेण्याचा प्रयत्नच माझा राहील. विकासाच्या अनेक गोष्टी या ठिकाणी मला सांगता येईल. वेळाअभावी मी आपल्या सर्वांचं इथूनच पाया लागून आशीर्वाद घेतो आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या 20 तारखेला.